तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आज आपण Taoism the Art of Not Trying या प्रसिद्ध पुस्तकाचा मराठीत ऑडिओबुक सारांश घेऊन आलो आहोत. आजचं जीवन म्हणजे एक शर्यत. सगळे धावत आहेत, झगडत आहेत, जास्तीत जास्त प्रयत्न करत आहेत, पण तरीही मनात ताण, अस्वस्थता आणि अपूर्णतेची भावना आहे. हे पुस्तक या सततच्या धडपडीला एक ताजे आणि जादुई पर्याय सुचवतं. या पुस्तकात तुम्हाला ताओइझम या प्राचीन तत्वज्ञानाची ओळख होईल, जे जीवनात समतोल, सौंदर्य आणि सहज कृती शिकवतं. यातून तुम्ही नॉट ट्राईंगचा खरा अर्थ जाणून घ्याल, ज्यामुळे जीवनातील आव्हानं सहज आणि नैसर्गिक पद्धतीने हाताळता येतात. तुम्हाला मनःशांती हवी असेल, नातेसंबंध सुधारायचे असतील किंवा जीवनाचा स्पष्ट उद्देश शोधायचा असेल, या पुस्तकातील धडे तुम्हाला ते साध्य करण्यात मदत करतील, तेही सततच्या दडपणाशिवाय. हे फक्त पुस्तक नाहीये, तर हलकं, शांत आणि पूर्णपणे जगायला शिकवणारं मार्गदर्शन आहे.
ताओइझमची ओळख. ताओइझम हे प्राचीन चिनी तत्वज्ञान आहे, जे आपल्याला जीवनाच्या नैसर्गिक प्रवाहाशी एकरूप होऊन जगायला शिकवते. ताओ या शब्दाचा साधा अर्थ आहे मार्ग, म्हणजेच विश्वाचा नैसर्गिक क्रम, लय आणि पद्धत. ताओइझम मानते की आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचा स्वतःचा एक मार्ग आणि गती असते. जसं नद्या आपोआप समुद्राकडे वाहतात, ऋतू योग्य वेळी बदलतात आणि झाडं कोण सांगतंय म्हणून नाही, तर नैसर्गिकरित्या वाढतात, तसंच जीवनाचाही एक नैसर्गिक प्रवाह असतो. या प्रवाहाला विरोध करण्याऐवजी त्याच्यासोबत जगणं, त्याच्यात मिसळणं, हेच ताओइझमचं सार आहे. आधुनिक आयुष्य आपल्याला याच्या विरुद्ध दिशेने ढकलतं. आपण धावपळ, स्पर्धा, नियंत्रण आणि प्रत्येक गोष्ट आपल्या योजनेनुसार घडवण्याचा प्रयत्न करत राहतो. पण जीवन नेहमी आपल्या वेळापत्रकानुसार चालत नाही. जेव्हा आपण त्याच्या नैसर्गिक प्रवाहाशी भांडतो, तेव्हा ताण, निराशा आणि थकवा येतो. ताओइझम आपल्याला सौम्य आणि शांत मार्ग दाखवतं. प्रत्येक गोष्ट नियंत्रित करण्याऐवजी जीवन स्वतः घडतंय यावर विश्वास ठेवायला शिकवतं. ताओइझममधील एक महत्त्वाचा विचार म्हणजे संतुलन. निसर्गात सगळीकडे विरुद्ध गोष्टींची जोड आहे. दिवस आणि रात्र, गरम आणि थंड, स्थिरता आणि हालचाल. ताओइझम याला यिन आणि यांग असे म्हणतं. हे एकमेकांचे शत्रू नाहीयेत, तर साथीदार आहेत. एकाशिवाय दुसरं अपूर्ण आहे. जसे रात्र आपल्याला विश्रांती देते आणि दिवस आपल्याला कामासाठी ऊर्जा देते, तसंच आनंद आणि दुःख दोन्ही जीवनासाठी आवश्यक आहेत. फक्त आनंद आणि कधीच दुःख नको असं वाटणं म्हणजे फक्त दिवस हवा पण रात्र नको असं म्हणण्यासारखं आहे. यामुळे जीवनाचं नैसर्गिक संतुलन बिघडतं.
याचं सोपं उदाहरण घ्या. पाण्यावर तरंगणारं पान. ते प्रवाहाला विरोध करत नाही किंवा जास्त वेगाने जायचा प्रयत्न करत नाही. ते जिथे पाणी घेऊन जातं तिथे सहज जातं. वाटेतल्या दगडांना आणि वळणांना नैसर्गिकरित्या चुकवतं. जर तुम्ही ते पान उलट दिशेने ढकलायचा प्रयत्न केलात तर ती एक संघर्षपूर्ण गोष्ट बनेल आणि तुम्ही थकून जाल. आपलं जीवनही असंच असतं. आपले बरेच प्रश्न हे यामुळे निर्माण होतात की आपण प्रवाहाविरुद्ध जाण्याचा प्रयत्न करतो. गोष्टी, लोक किंवा परिस्थिती तात्काळ बदलावी असं आपण ठरवतो. ताओइझम सांगतं की आपण कृती जरूर करावी, पण परिस्थितीच्या लयीत, तिच्या विरुद्ध नाही. याचं एक रोजचं उदाहरण म्हणजे ट्रॅफिक जॅम. जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलात आणि हॉर्न वाजवत, चिडत, ओरडत राहिलात तर गाड्या पटकन हलणार नाहीत. फक्त तुम्हीच अधिक चिडाल आणि थकाल. ताओइझमच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही परिस्थिती स्वीकारा. कदाचित एखादं गाणं लावा, ऑडिओबुक ऐका किंवा आजूबाजूचं निरीक्षण करा. तुमचा प्रवास सुरूच आहे, पण तणावाशिवाय. ताओइझम साधेपणालाही महत्त्व देतं. आयुष्य जड होतं जेव्हा आपण त्यात खूप गुंतागुंत वाढवतो. खूप वस्तू, खूप जबाबदाऱ्या, खूप विचार. पण निसर्ग मात्र साधा आहे. एक फूल उमलतं ते स्वतःला सगळ्यात सुंदर फूल सिद्ध करण्यासाठी चिंता करत नाही. आपल्या जीवनात साधेपणा म्हणजे घरातील अनावश्यक वस्तू कमी करणं, आपल्याला थकवणाऱ्या गोष्टी बाजूला करणं किंवा फक्त महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं. एक कुशल सर्फर लाटांशी लढत नाही. तो वाट पाहतो, निरीक्षण करतो आणि योग्य लाट आली की तिच्यासोबत सहजतेने सवारी करतो. हेच ताव म्हणजेच आपल्या आजूबाजूच्या शक्तींशी लढण्याऐवजी त्यांच्यासोबत मिळून काम करणं. Not trying म्हणजे खरं तर काय? पहिल्यांदा not trying हा शब्द ऐकला तर तो हार मानणं किंवा आळस करण्यासारखा वाटू शकतो, पण पुस्तकात त्याचा खरा अर्थ अगदी उलट दाखवला आहे. Not trying म्हणजे अनावश्यक जोर न लावता, जास्त नियंत्रण ठेवण्याचा हट्ट न करता आणि जीवनाला जड करणारा ताण न घेता कृती करणे. हे म्हणजे जीवनाच्या नैसर्गिक प्रवाहासोबत वाहत राहणं, त्याला विरोध न करणं. जसं नदीत तरंगणारं पान ते सहजतेने पुढे जातं, वाटेतले खडक आणि वळणं टाळतं, कारण ते पाण्याच्या प्रवाहासोबत चालत असतं. खरं जीवनातही हेच दिसतं. जसं एखादा संगीतकार अनेक वर्षांच्या सरावानंतर सहजतेने गाणं साकारतो किंवा अनुभवी स्वयंपाकी नकळत चविष्ट जेवण बनवतो. एखादा ऑफिसमधील तणावग्रस्त कर्मचारी तासनतास विचार करूनही उपाय शोधू शकत नाही, पण शांत मनात ती कल्पना काही मिनिटातच येते. खेळातही सर्वोत्तम खेळाडू तणावाने खेळत नाहीत. ते सहज कौशल्यावर विश्वास ठेवून आणि प्रवाहात राहून खेळतात. पुस्तक सांगते की ही सहजतेची अवस्था काही न करता मिळत नाही. ती शांत, लक्षपूर्वक आणि विश्वासाने केलेल्या कृतीतून येते. आणि जेव्हा आपण जबरदस्तीने परिणाम साधण्याचा प्रयत्न सोडून देतो, तेव्हा अनेकदा आपण पाहतो की परिणाम केवळ चांगलेच नाहीत, तर ते ताण न घेता मिळतात.
वर्तमानात जगणे. आपल्या आयुष्यातला बराचसा ताण आणि असंतोष या दोन सवयीमुळे निर्माण होतो: भूतकाळात अडकून राहणं आणि भविष्याबद्दल सतत चिंता करणे. आपण खऱ्या अर्थाने अनुभवू शकतो, बदल घडवू शकतो आणि आनंद घेऊ शकतो तो फक्त आत्ताचा क्षण. वर्तमानात जगताना आपण भूतकाळातील पश्चाताप आणि काय झालं तर अशा भविष्यातील काळजीचं ओझं सोडतो. उदाहरणार्थ, समजा तुम्ही कुटुंबासोबत रात्रीचं जेवण घेत आहात, पण मनात ऑफिसमधील एखादी चूक किंवा उद्याच्या मीटिंगची चिंता आहे, तर तुम्ही त्या क्षणातील आनंद, अन्नाची चव आणि एकमेकांशी असलेला संवाद गमावता. पण जेव्हा तुम्ही पूर्ण लक्ष वर्तमान क्षणात देता, प्रत्येक शब्द ऐकता, सुगंधाचा आनंद घेता, एकत्र असण्याचा आनंद उपभोगता, तेव्हा तुम्हाला हलकेपणा आणि जिवंतपणाची खरी अनुभूती येते. खेळाडू याला इन the zone म्हणतात, जिथे ते पूर्णपणे खेळात गुंतलेले असतात, भूतकाळातील चुका किंवा भविष्यातील निकालाची चिंता करत नाहीत. वर्तमानात जगणे म्हणजे भूतकाळ विसरणे किंवा भविष्याची योजना न करणे नव्हे, तर आत्ता जे घडत आहे त्यात पूर्ण मनाने सामील होणे, कारण खरं जीवन फक्त या क्षणातच घडतं. वर्तमानाचा सराव केल्यावर आपले दिवस अधिक समृद्ध वाटतात, मन शांत राहतं आणि आनंद अशा गोष्टींवर अवलंबून राहत नाही ज्या आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत. सहज कृती शोधणे, wu wei. या पुस्तकातील एक सुंदर आणि प्रभावी संकल्पना म्हणजे wu wei, ज्याचा अर्थ होतो सहज कृती. पहिल्यांदा ऐकल्यावर ते काहीच न करण्यासारखं वाटू शकतं, पण ते आळस किंवा निष्क्रियता नाही. wu wei म्हणजे योग्य वेळी, योग्य पद्धतीने, नैसर्गिकरित्या कृती करणे, अतिधडपड किंवा जबरदस्ती न करता. wu वेईमध्ये आपण कृती करतो, पण ती इतकी सहज आणि नैसर्गिक वाटते की जणू जीवनच स्वतः आपल्याला मार्गदर्शन करत आहे. जसं की एखाद्या संभाषणात शब्द नैसर्गिकरित्या वाहत राहणं, कारण आपण पूर्णपणे त्या क्षणात आहोत, किंवा एखादी कामाची प्रश्न सहज सुटणं, कारण मन शांत आणि स्पष्ट आहे. याचं रहस्य म्हणजे तयारी आणि एकरूपता. जेव्हा आपली कौशल्य, जागरूकता आणि मनोवृत्ती एकत्र येतात, तेव्हा कृती हलकी आणि परिणामकारक होते. मन शांत करणे. आपला बराचसा ताण बाहेरच्या परिस्थितीमुळे नसतो, तर आपल्या डोक्यात चालणाऱ्या सततच्या विचारांमुळे होतो. आपलं मन सतत विचारांनी भरलेलं असतं. भविष्यसंबंधी चिंता, भूतकाळाबद्दल खंत, स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दलचे निर्णय. हा विचारांचा गोंधळ आपली ऊर्जा संपवतो आणि स्पष्ट विचार करणं कठीण करतो. मन शांत करणे म्हणजे विचारांना जबरदस्तीने थांबवणे नव्हे, तर त्यांना आकाशातील ढगांसारखं शांतपणे वाहू देणं. जेव्हा आपण आपल्या आणि विचारांच्या मध्ये थोडं अंतर निर्माण करतो, तेव्हा मन शांत होतं आणि गोष्टी अधिक स्पष्ट दिसू लागतात. उदाहरणार्थ, परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थी सतत जर मी नापास झालो तर किंवा मला अजून अभ्यास करायला हवा होता असे विचार करत असेल, तर त्याचं लक्ष विचलित होतं. पण जर त्याने थोडा वेळ खोल श्वास घेतला, विचार फक्त पाहिले पण त्यात अडकला नाही आणि पुन्हा वर्तमान क्षणात लक्ष केंद्रित केलं, तर तो अधिक चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो.
असं केल्याने सर्जनशीलता वाढते आणि आव्हानही हलकी वाटू लागतात. मन शांत करणे म्हणजे जणू गढूळ तळा साफ होणं. पाणी स्थिर झाल्यावरच आपण तळापर्यंत पाहू शकतो. जीवनातील बदलांसोबत वाहत राहणं. बदल हे कायमचे आहेत. ऋतू बदलतात, माणसं बदलतात, परिस्थिती बदलते आणि काहीच कायम तसंच राहत नाही. ताओइझम आपल्याला शिकवतं की या बदलांना विरोध केल्याने फक्त ताण आणि दुःख वाढतं, पण त्यांना स्वीकारल्याने मनःशांती आणि जुळवून घेण्याची ताकद मिळते. जीवनातील बदलांसोबत वाहत राहणं म्हणजे पाण्यासारखं होणं, जे सहज वागतं, वाहतं आणि कोणत्याही आकारात जुळवून घेतं, पण स्वतःचा स्वभाव गमावत नाही. एखाद्या वादळातलं झाड बघा. कडक कठीण झाड मोडतं, पण लवचिक बांबू वाऱ्याबरोबर टिकतात. दैनंदिन जीवनातही हेच लागू होतं. जसं अचानक नोकरी बदलली तर भूतकाळाला चिकटून न राहता नव्या संधी शोधणं. जेव्हा आपण जीवन नेहमी तसंच राहावं असा हट्ट सोडतो, तेव्हा नवे मार्ग, अनपेक्षित आनंद आणि लपलेल्या संधी उघडतात. बदलांसोबत वाहणं म्हणजे नियंत्रण सोडणं नव्हे, तर जीवनाशी हात मिळवणी करणं, ज्यामुळे आपला प्रवास अधिक सहज आणि आनंदी होतो. सहजतेची अदृश्य ताकद. खरी ताकद नेहमी शांततेत, संयमात आणि नैसर्गिक प्रवाहात दडलेली असते. जसे एखादं झाड, त्याची मुळं जमिनीखाली लपलेली असतात, आवाज करत नाहीत, पण त्या मुळांमुळेच झाड वादळातही घट्ट उभं राहतं. तसंच आयुष्यातील प्रभावी कृती बहुतेकदा गोंधळाशिवाय शांतपणे घडतात. एखादी व्यक्ती शांतपणे पण आत्मविश्वासाने बोलते, तर ती मोठ्याने ओरडणाऱ्यापेक्षा जास्त आदर मिळवते. खेळातही कुशल खेळाडू सहजतेने प्रवाहात हालचाल करतो, जसं रॉजर फेडररचे टेनिसचे फटके, जे पाहायला सोपे वाटतात, पण त्यामागे वर्षानुवर्षाचा सराव आणि प्रभुत्व असतं. कामाच्या ठिकाणीही शांतपणे ऐकून आणि स्पष्ट निर्णय घेणारा व्यक्ती सतत ताण देणारा आणि नियंत्रण ठेवणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त यश मिळवतो. सहजतेची ताकद म्हणजे उपस्थित राहणं आणि समतोल राखणं. जेव्हा आपण प्रतिक्रिया देत नाही, तेव्हा मन अधिक स्वच्छ आणि कृती अधिक अचूक होते. ही अदृश्य ताकद तुम्हाला थकवत नाही, उलट तुमच्यात नवी ऊर्जा निर्माण करते. सहजता ही कमजोरी नसून ती जीवनातील सर्वात टिकाऊ आणि प्रभावी ताकद आहे. या पुस्तकाचं खरं सौंदर्य त्याच्या साधेपणात आहे. तुम्हाला स्वतःला बदलायचं, स्वप्न सोडायचं किंवा तुमच्या इच्छांसाठी प्रयत्न करणं थांबवायला ते सांगत नाहीत. ते फक्त एवढंच सांगते की जीवनाकडे पाहण्याची पद्धत बदला. सततच्या ताणाऐवजी शांत लक्ष केंद्रित करा. सगळं नियंत्रणात ठेवण्याच्या हट्टाऐवजी घटनांच्या नैसर्गिक प्रवाहावर विश्वास ठेवा.
या पुस्तकातले धडे फक्त प्राचीन ज्ञान नाही, तर आजच्या वेगवान जगातही लागू होणारे शाश्वत सत्य आहे. जीवन ही लढाई नाही, तर एक नदी आहे जी समजून आणि सहजतेने पार करायची असते. तुम्ही कृती करू शकता, यश मिळवू शकता आणि वाढूही शकता, पण आता ते जबरदस्ती, थकवा किंवा स्वतःला हरवून न करता. ताओवर विश्वास ठेवा आणि पहा तुमचं जीवन किती सहजतेने बदलतंय. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचा एक छोटासा लाईक आणि शेअर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तसेच अजून असेच प्रेरणादायी आणि उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या पुस्तकामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक प्रवासात कशी मदत झाली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि तुम्हाला आम्ही आणखी कशा प्रकारे मदत करू शकतो हेही नक्की सांगा.